संपूर्ण मतदान प्रक्रियेमध्ये एकोणीसशे सात मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्यापैकी नंतर घेण्यात आलेल्या मतमोजणी प्रक्रियेमध्ये एकूण अठराशे सत्तर वैध मते ठरली, तसेच सदतीस मते अवैध ठरली. झालेल्या एकूण मतदानाच्या अनुषंगाने अविश्वास ठरावाच्या बाजूने एक हजार त्रेसष्ट इतके मतदान झाले, तर अविश्वास ठरावाच्या विरोधात आठशे चार इतके मतदान झालेले आहे. आठशे सात इतके मतदान झालेले आहे. आजच्या सभेच्या अंती दोनशे छप्पन्न मतांनी अपशिंगे मिलिटरी, तालुका जिल्हा सातारा येथील सरपंच यांचेवरील अविश्वास ठराव पारित करण्यात आलेला आहे.
प्रथम आज सर्व ग्रामस्थांचं, ज्यांनी आमच्या पॅनलचे प्रमुख संजय निकम बापू व गणेशराव देशमुख, हर्षल निकम यांच्या या पॅनलला भरघोस मतानं निवडून दिलं. अविश्वास ठरावाच्या बाजूनं प्रथम अकरा सदस्यांनी अकरा शून्य जो म- मतदान झालं, हा त्याही सर्व सदस्यांचं आज मी आभार मानतो पॅनलच्या वतीनं. आणि आज दोनशे छप्पन मतानं जे आम्हा आम्हाला ज्या मतदारांनी साथ दिली, त्यांचं गुप्त मतदान पद्धतीने जे मतदान झालं आणि त्यात आम्हाला साथ दिली, त्याबद्दल सर्व मतदानाचं पॅनलच्या वतीनं आम्ही जाहीर आभार मानतो.
महाराष्ट्रात पहिलीच अशी ग्रामपंचायत आहे. अशा तीन ग्रामपंचायतीचं इलेक्शन झालेलं आहे, पण शिरगणतीनुसार झालेलं आहे. अविश्वास ठराव हा शिरगणतीनुसार झाला आहे. सातारा जिल्ह्यातली एकमेव पहिली अपशिंगे मिलिटरी ग्रामपंचायत आहे. बरोबर पत्रव्यवहार केला होता. अधिनियम बावीस जुलै दोन हजार बावीसचा अधिनियम प्रशासनाला देऊन सुद्धा प्रशासनानं काही आमचे अधिनियम फेटाळून लावून गुप्त मत पद्धतीनं मतदान घेतलं होतं. तर अशा विरोधकांच्या चालीला जनतेनं उत्तर दिलेलं आहे. तर मी आमच्या पॅनलला विजयी करण्यासाठी ज्या ज्या मतदारांनी आम्हाला साथ दिली त्या त्या सर्वांचा आपल्या माध्यमानं मी आपला आभारी आहे.
आजच्या या अविश्वास ठरावाच्या ग्रामसभेच्या विरोधातल्या ग्रामसभेच्या मत गुप्त मतदान पद्धतीने घेतलेल्या मतदानाच्या निकालावरून अपशिंगे ग्रामपंचायतीचे सर्व जे मतदार आहेत ते सत्तेला कंटाळलेले होते आणि आत्ताची असलेली सत्ता जी आहे ती बेमानी पद्धतीनं आणि नियमबाह्य काम करत होती. त्याचं प्रत्युत्तर मतदारांनी गुप्त मतदान पद्धतीनं दिलेलं आहे. आज या विजयासाठी ज्या ज्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला, त्याचबरोबर ज्या प्रमुख कार्यकर्ते मंडळींनी गेले तीन ते चार दिवस रात्र आणि दिवस मतदारांना ह्या सर्व गोष्टी मतदानाच्या दृष्टिकोनातून समजावण्याचा प्रयत्न केला, प्रमुख नेते मंडळींनी पण रात्रंदिवस कष्ट घेतलं, हा एकत्रित सांघिक विजय आहे. मी सर्व आपल्या माध्यमातून आमच्या सर्व मतदारांचं, कार्यकर्त्यांचं आणि नेते मंडळींचं मनापासून अभिनंदन करतो. महत्त्वाची ही बाब आहे की आमच्या अपशिंगे मिलिटरी या नावाला साजेसं अत्यंत शांततेनं, नियमानुसार आणि काटेकोर डिसिप्लिननी मतदान करून अत्यंत शांततेने आजचा हा दिवस आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी पार पाडल्याबाबत त्यांचंही मनापासून धन्यवाद.